नमस्कार. रेणूंच्या जगात डोकावून पाहिलं तर काही असे गुप्त रचनाकार सापडतात जे मोठ्या आणि गुंतागुंतीच्या रेणूंना त्यांचा आकार देतात. हे आहेत रासायनिक लिगँड्स आणि आज आपण त्यांचीच ओळख करून घेणार आहोत.
कधी विचार केला आहे का की हे मोठे आणि किचकट दिसणारे रेणू एकत्र कसे टिकून राहतात? म्हणजे अशी कोणती गोष्ट आहे जी त्यांना एकत्र बांधून ठेवते? आज आपण याच मूलभूत रासायनिक कोड्याचं उत्तर शोधणार आहोत.
चला तर मग थेट मुद्द्यालाच हात घालूया आणि ही मूळ संकल्पना समजून घेऊया की नक्की हे लिगँड आहे तरी काय.
ही झाली त्याची एकदम शास्त्रीय व्याख्या. पण सोप्या भाषेत सांगायचं झालं तर लिगँड म्हणजे असे लहान कण जे एका केंद्रीय धातूच्या अणुभोवती जमतात आणि त्याला घट्ट पकडून ठेवतात. यातूनच एक स्थिर आणि मजबूत रचना तयार होते.
आता हा संबंध आहे ना, तो एका सुंदर देवाणघेवाणीवर आधारित आहे. म्हणजे बघा, इथे लिगँड, ज्याला लुईस बेस म्हणतात, तो आपल्या इलेक्ट्रॉनची जोडी दान करतो आणि जो केंद्रीय धातू आहे, म्हणजे लुईस ॲसिड, तो ती जोडी स्वीकारतो. याच इलेक्ट्रॉनच्या भागीदारीतून एक खास कोऑर्डिनेट बंध तयार होतो, जो या संपूर्ण रचनेचा जणू काही आधारस्तंभच आहे.
चला, आता लिगँड्सच्या सगळ्यात सोप्या प्रकाराकडे वळूया. याला आपण एक मूलभूत बिल्डिंग ब्लॉक म्हणू शकतो, जिथून सगळी सुरुवात होते.
हे आहेत मोनोडेंटेड लिगँड्स. यांची ओळख अगदी सोपी आहे. त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे ते फक्त एकाच बंधूतून जोडणी करतात. म्हणूनच त्यांना मोनो म्हणजेच एक असं म्हटलं जातं.
ही काही नेहमी दिसणारी उदाहरणं आहेत. विचार करा की ते केंद्रीय धातूसोबत फक्त एक साधा एकेरी बंध तयार करतात. अगदी आपण हस्तांदोलन करतो ना, तसंच.
आता ह्या सोप्या लिगँडसाठी कॉर्डिनेशन नंबर मोजणं तर अगदीच सोपं आहे. फक्त किती लिगँड्स जोडले आहेत ते मोजायचं. जसं की ह्या कोबाल्ट कॉम्प्लेक्सच्या उदाहरणात चार अमोनिया आणि दोन क्लोराईड आहेत, म्हणजे एकूण सहा मोनोडेंटेट लिगँड्स. म्हणून कॉर्डिनेशन नंबर झाला सहा. एकदम सरळ आणि सोपं. ओके, तर आता आपण एका अधिक गुंतागुंतीच्या पातळीवर जाऊया. इथले लिगँड्स फक्त हस्तांदोलन करत नाहीत, तर त्यांची पकड खूपच जास्त मजबूत आणि सुरक्षित असते. हे आहेत बायडेंटेट लिगँड्स. नावाप्रमाणेच बाय म्हणजे दोन. यांच्याकडे दोन दाता अणू असतात, ज्यामुळे ते दोन बाजूंनी धातूला पकडतात. म्हणजे आपण आता साध्या हस्तांदोलनावरून दोन हातांनी घट्ट पकडण्याकडे आलो आहोत.
ही दोन खूप चांगली उदाहरणं आहेत. इथिलिन डायमाइन दोन नायट्रोजन अणूंमधून जोडला जातो, तर ऑक्झलेट आयन दोन ऑक्सिजन अणूंमधून. हेच त्यांचं वैशिष्ट्य आहे की ते एकाच वेळी दोन बंध तयार करू शकतात.
आता इथे कोऑर्डिनेशन नंबर मोजणं एका कोड्यासारखं वाटू शकतं, पण तेही सोपं आहे. फक्त लिगँड्सची संख्या घ्यायची आणि त्याला प्रत्येक लिगँडमधील दाता अणूंच्या संख्येने गुणायचं. या उदाहरणात बघा, तीन बायडेंटेट लिगँड्स आहेत आणि प्रत्येकाकडे दोन दाता आहेत, म्हणून तीन गुणिले दोन झाले सहा.
आणि आता आपण पोहोचलो आहोत अल्टिमेट बहुबिंदू जोडणीकडे. हेक्झा म्हणजे सहा. कल्पना करा, एकाच लिगँडमध्ये चक्क सहा दाता अणू आहेत.
E D T A हे याचं सर्वोत्तम उदाहरण आहे. हा एकटा लिगँड एखाद्या खेकड्याच्या नांग्यांप्रमाणे धातूच्या आयनला सगळ्या बाजूंनी घट्ट पकडून ठेवतो. आणि ही पकड इतकी मजबूत असते की E D T एचा उपयोग अनेक औद्योगिक आणि अगदी वैद्यकीय प्रक्रियांमध्येही केला जातो.
आत्तापर्यंत आपण पाहिलं की लिगँड्स किती बिंदूंमधून जोडले जातात, पण आता आपल्या गोष्टीत एक इंटरेस्टिंग ट्विस्ट येणार आहे. काही लिगँड्स असे असतात ज्यांच्याकडे जोडणीसाठी एकापेक्षा जास्त पर्याय उपलब्ध असतात.
यांना म्हणतात ॲम्बिडेंटेट लिगँड्स, म्हणजे यांच्याकडे जोडणीसाठी दोन संभाव्य जागा असतात, पण ते एकावेळी फक्त एकाच जागेचा वापर करू शकतात. इथे निवडीचा प्रश्न येतो आणि ही निवड खूप महत्वाची ठरते.
याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे नायट्राईट आयन. त्याच्याकडे दोन पर्याय आहेत. तो एकतर आपल्या नायट्रोजन अणूद्वारे धातूशी जोडू शकतो किंवा आपल्या ऑक्सिजन अणूद्वारे. मार्ग दोन आहेत, पण एकावेळी निवड फक्त एकाचीच करायची आहे.
आणि ह्या एका निवडीचा परिणाम काय होतो माहितीये? तर यामुळे फॉर्म्युला तोच असूनही पूर्णपणे वेगवेगळे रेणू तयार होतात. बघूया कसे ते.
तर इथला महत्त्वाचा मुद्दा हा आहे की जेव्हा नायट्राईट नायट्रोजनमधून जोडला जातो तेव्हा आपल्याला मिळतो नायट्रो कॉम्प्लेक्स आणि जेव्हा तोच लिगँड ऑक्सिजनमधून जोडला जातो तेव्हा मिळतो नायट्रिटो कॉम्प्लेक्स. फॉर्म्युला सेम, पण रचना आणि गुणधर्म पूर्णपणे वेगळे. यांनाच लिंकेज आयसोमर्स असं म्हणतात.
चला तर मग आपण जे काही पाहिलं त्याचा एक छोटासा आढावा घेऊया. मोनोडेंटेट म्हणजे एक दाता, जसं की क्लोराईड. पॉलिडेंटेट म्हणजे दोन किंवा अधिक दाता, जसं की E D T A. आणि ॲम्बिडेंटेट म्हणजे दोन किंवा अधिक दाता असूनही एकावेळी फक्त एकाचाच वापर करणारा, जसं की नायट्राईट. हे तीन मुख्य प्रकार लक्षात ठेवायचे.
आणि शेवटी एक विचार करायला लावणारा प्रश्न. लिगँड कसा आणि कुठून जोडला जातो? या लहान लहान वाटणाऱ्या संरचनात्मक निवडी औषधांपासून ते औद्योगिक उत्प्रेरकांपर्यंत जगातील सर्वात महत्त्वाच्या रासायनिक संयुगांचे गुणधर्म आणि त्यांची कार्य कशा ठरवत असतील यावर नक्की विचार करा.